आज शुक्रवार दिनांक 4/10/2024 रोजी माळशिरस तालुक्यातील दिव्यांग बांधवाच्या न्याय हक्काच्या मागण्याकरता दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेमार्फत
देऊळवाला सगळं गेले का?
हे मुदत बोंबाबोंब आंदोलन
आमची गेली सगळं देऊळ.
तसेच अन्नत्याग उपोषण जाहीर केलेले आहे, तरी सुद्धा शासकीय अधिकारी झोपा काढत आहेत. दिव्यांग बांधव त्यांच्या कार्यालयासमोर बसलेले असून सुद्धा शासकीय अधिकारी आपल्या लाखो रुपयाचा खुर्चीचा आनंद घेण्यात मग्न आहेत. माळशिरस तालुक्यात एवढा मोठा भ्रष्टाचार करणारे गट विकास अधिकारी, ग्रामसेवक माझ्या दिव्यांग बांधवाचे बोगस दिव्यांग सर्टिफिकेट काढून अनेक लोक दिव्यांग 5% कोट्यातून नोकरी करत आहेत. यांची शारीरिक तपासणी करण्याकरता माळशिरस तहसीलदार, गट विकास अधिकारी, प्रांत अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना पत्र देऊन सुद्धा यांची शारीरिक तपासणी होत नाही आणि बोगस असणाऱ्या अधिकाऱ्याचं आणि भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याला ही अधिकारी पाठीशी घालत आहेत आणि माझ्या दिव्यांग बांधवाला हेडसाळपणाची वागणूक देत आहेत. दिव्यांग बांधव कार्यालयाच्या समोर असताना सुद्धा ही अधिकारी आपल्या यशीच्या रूम मध्ये शासनाच्या दिलेल्या सवलतीचा आनंद घेण्यात मग्न आहेत. त्यांनी डोळे उघडून आपल्या कार्यालयासमोर जमिनीवर फरफडत असणारे दिव्यांग बसलेले आहेत, याचे यांना लाज वाटली पाहिजे. तरी या अधिकाऱ्यानं दिव्यांग बांधवाचे लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे. दिव्यांग बांधवाचा आंधळ्या पांगळ्याचा निधी सुद्धा ह्यांना कमी पडत आहे. याकरता मी आंधळ्या पांगळ्याचा निधी खाणाऱ्याला कदा सोडणार नाही. माळशिरस तहसीलदार साहेबांच्या नावाने, माळशिरस गट विकास अधिकाऱ्याच्या नावानं, अकलूज प्रांत अधिकाऱ्याच्या नावानं, माळशिरस तालुका ग्रामसेवकच्या नावानं मागणी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मागणी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.